का मंगळ काही करलाले हो?
चांगलं वाटलं मला सगळ्याला, चांगलं वाटलं.
व्हिडिओ मध्ये काम करायला
खुशी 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 वाटते सगळ्याला.
सगळं व्हिडिओ तुम्ही बघितला आतापर्यंत, मी घातलेले सगळे व्हिडिओ बी बघितला, ऐकला बी.
आत्ता बघितलं हा.
तर चांगलं वाटलं का काही तर उगा बेकार काहीतरी करायला म्हणून असं वाटलं म्हणलं.
चांगलं वाटलं, अर्धी भाकर आपल्याला ते.
हे काय ह्याच्या पुढे मी काय सांगतो.
नमस्कार मंडळी, सगळेजण कसे आहात? सगळ्यांना शुभ सकाळ. आज आहे रविवार आणि आई घट बसून झाले 7 दिवस आणि आज आहे 7वी माळ. तर झालेली आहे माझी आरती पूजा वगैरे. तर सगळ्यांच्या घरात असंच सगळे पूजा वगैरे चालली असेल. तर छान असे बघा माझं घट किती छान दिसते आणि घाण पण मस्त आलेला आहे. तर चला आता मी तुम्हाला बोलले होते मागच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या सासू सासऱ्यांना भेटवेन म्हणून. तर चला आज मी तुम्हाला त्यांच्याशी भेट करून देते. तर हे आहेत माझे सासू सासरे. तर चला यांच्याशी तुमची भेट करून देते. तर बोला आता तुम्ही. सांगा आता. <laughs> थोडेसे नर्वस होत आहेत बोलायला.
नमिला गणपती माऊली सारीजा, आता गुरुराया दंडवत.
हा. हा.
गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या तुतीला द्यावे. हे आमची सून हाय, लेक हाय समजा. हे ज्ञानानं पुढे गेल्या माझ्यापेक्षा, मी अंगुठे बाजूला. हा, हे मला थोडं ज्ञान दिलेले आहे, ते मी बोला बोला.
ते सगळं काय
मी प्रवचन करता, कीर्तन करता, परंतु अंगुठे बाजूला असल्याकडे जास्त बोलता येत नाही मला.
मी कुठाला शिकलेली आम्हाला, मी 5वी पासच आहो की.
आणि काय?
तर आता तुम्ही नरेंद्र महाराजाचे दीक्षा घेतला हो, गुरु केला, किती वर्ष झाले गुरु करून तुम्ही?
मी बघ लहान असल्यापासून आमच्या बाबासंग भजन करत होतो.
हम्म.
मग नंतर वारीला गेलो. वारी करत असताना मला तिथं भजन म्हणायला गेलं.
हम्म.
ते भजन वेगळं संप्रदायाचा नियमाचं भजन आहे ते. मग बंद केलो मी वारी. वारी बंद करून सनी मग पुन्हा अभ्यास केलो. जिथं का पाहिजे ते सगळं शिकून घेतलो पहिले. मग 20 वर्षाच्या नंतर वारी करा सुरू केलो. मी एकटं केली, हिला सुद्धा संघ घेऊन वारी करा सुरू केलो. लेकरं जरा शहाणे झाले, कामाला लावलो. मग आम्ही दोघं वारी करायला सुरू केलो.
पंढरपूरची वारी राहते ना, आषाढी वारी, ते वारी हे दोघं बरेच वर्ष वारी केले तर.
एक महिन्याची
25 वर्ष.
हा, पायी वारी पंढरपूरची केले दोघ जण.
देहू आळंदी ते पंढरपूर.
हम्म.
आम्हाला भूक ताण लागत नव्हती भजनामध्ये.
हम्म.
आनंदानं वारी केलो. 20 वर्ष केलो की जास्त केलो की कमी जास्त केलो. भागवत महाराजाच्या दिंडीमध्ये बी केलो, निवृत्ती महाराजाच्या दिंडीमध्ये बी केलो. दोन्हीकडल्या वाऱ्या बघितलो.
हम्म.
नंतर आम्हाला वस्ती होईना गेलं, कडकड सोसना गेली. नंतर इकडं नरेंद्र माऊली आम्हाला नंतर पडली. आमच्या बारकीला आलं, त्यांचं प्रवचन ऐकलो, आम्हाला आवडलं ते, म्हणून तिकडे गेलो, तिथं दीक्षा घेतलो. आज 14 वर्ष झालं.
14 वर्ष झालं दीक्षा घेऊन महाराज.
हा, दीक्षा घेऊन कम जास्त 14 वर्ष झालं की 11-12 वर्ष झालं.
हम्म. हम्म.
मग आम्ही का करला म्हणजे इथं बी काही सेवा करायला आम्हाला मोका मिळाला नाही, उगं आमचा आमचा नियम करता. मग पुन्हा भजनामध्ये वाढ झाल्याकडे जरा बोलायला येऊ, माऊलीने मला आशीर्वाद दिले, तू कीर्तन करतील जा म्हणून आमच्या पाठीवर हात ठेवले. त्यांच्या सांगण्याप्रमाणे मला मिळाले ज्ञान थोडं. हां, आता ह्याने काय विचारतात म्हणजे माऊली ज्ञानेश्वर माऊली होऊन गेले तेच विचारता ना तुम्ही. हां, ते कसं होऊन गेले? कलियुगातच झाले, परंतु त्यांना गुरु चांगला भेटला. त्याने देवाचे अवतार होते म्हणून होते, परंतु बी आम्ही बी देवाचे अवतार आहोत, आम्ही काही मामूली नाही, पण आम्ही विसरला होते वाट. हां, आम्ही जे करायचं ते करणार गेला, आम्ही दुसरंच करत बसला, करायला हरकत नाही, का विना देवाची याद ठेवा, एवढं सांगणार माऊलीचं. त्याने 3 भावंड होते, एक बहीण होती. दुनियाची तकलीफ झाली त्यांना.
नरेंद्र महाराजाला
नाही, नरेंद्र महाराज मी काही सांगणार नाही, त्यांचं चरित्र सांगलं मी.
हा हा.
माऊलीकडे म्हणजे इकडे वर गेला, ज्ञानेश्वर महाराजचं सांगू.
ज्ञानेश्वर महाराज, ज्ञानेश्वर महाराज. तर ह्याच्या माऊलीबद्दल सांगा, ज्ञानेश्वर महाराजाचं नाही, नरेंद्र माऊलीबद्दल सांगा.
तर हा, नरेंद्र माऊली, नरेंद्र माऊलीचं सांगतो.
हा महाराज. हा, म्हणजे काय आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून महाराजाचा प्रचार हो, आपल्या नरेंद्र महाराजाचा थोडासा प्रचार होते, आपल्याला तेवढंच पुण्य आहे का नाही?
हा हा,
ते हा.
ऐका तुम्ही, मी का बोलतो ते ऐका. जे नरेंद्र महाराज आहेत, जे ज्ञानेश्वर महाराज आहेत, जे पांडुरंग आहेत, तेच अवतार समजा आहे. कलियुगामध्ये अवतार आहे ते.
अच्छा.
हा, नरेंद्र महाराज बी गुरु करून घेतले, त्यांना बी साक्षात्कार झाला. गणिगण गणात बोते मंत्राचा जप त्यांना मिळाला इथं शेगावच्या महाराजकडून. मग शेगावचे महाराज का म्हणले, तू कच्चा आहेस रे, तू कच्चा आहेस, तू गुरु करून घे म्हणले. मला तुम्ही गुरु असता, मी दुसरा गुरु करून घेत नाही म्हणले. जसे नामदेव महाराज गुरु करून घेणार गेलते, पांडुरंगानं स्वतः सांगितले चेतर महाराजला, औंढ्या नागनाथ जाऊन गुरु करून घे म्हणले, त्यांनी बी गुरु करून घेतले. असं यांनी गुरु करून घेतले.
शेगावचे गजानन महाराज नरेंद्र महाराजाचे गुरु.
हा, नाही,
हा
नामदेव महाराजचे गुरु.
हा
नामदेव महाराज बी गुरु करून घेणार गेलते.
बरं.
पांडुरंग मला बोलतात रोज, म्या कशाला गुरु करून घेऊ म्हणाल ते.
हा हा तसं
असं मी मोठं मोठं बोलता, लास्ट बारीकीनं बोलत नाही मी.
तर नरेंद्र महाराज सांगा, नरेंद्र महाराज सांगा.
नरेंद्र महाराज वेगळे नाहीत आणि ज्ञानेश्वर महाराज वेगळे नाहीत.
बरं.
कुणाचं चरित्र सांगितलं काही कमी नाही. ऐका,
हा.
नरेंद्र महाराज बी होते, अवतारला आले एकाच्या घरी, बाबूराव म्हणून त्यांच्या वडिलाचं नाव होतं. आणि काय हा
सुमित्राबाई आई, आई सुमित्राबाई, सुमित्राबाई.
आई सुमित्राबाई, सुभद्राबाई नरेंद्र महाराजाच्या आईचं नाव.
हा सुमित्राबाई, सुमित्राबाई आई होती. ह्यांचं नाव जगन्नाथ होतं लाट धाकटपणी. ह्यांना शाळा घातले, ह्यांना शाळा बी आवडना गेली, जाऊन वनात बसलेले देवाचं ध्यान करत.
हम्म हम्म
दत्ता प्रसन्न झाले त्यांना. दत्ताच्या मागे मागे शेगावचे महाराज नजर पडले त्यांना. शेगावचा अवतार खतम झाल्यानंतर बी त्यांना नजर पडले भक्तीमुळं. मग त्याने सांगितले तू गुरु करून घे म्हणजे काडी सिद्धेश्वर महाराजला गुरु करून घेतले त्यांनी. आज बी त्यांनी सांगतात गुरु माझ्या इथे हृदयात आहे, त्यांनी हे करतात.
हम्म हम्म
झालं. आता माऊलीचं सांगायचं झालं म्हणून म्हटल्या, माऊलीचे गुरु कोण होते म्हणजे स्वतःचे मोठे भाऊ होते निवृत्तीनाथ.
कलियुगातलेच आहेत ते. आताची बी भाऊ भाऊ तीन तीन भाऊ आहेत, वरी देखून एकाचे. हा, कलियुगातलेच आहेत ते बी, पण ही एक वागणूक आहे, आपल्या आपल्या घरची शिकवण आहे ते. हा, आता एक मी ज्ञानेश्वर महाराजाचा अभंगाचा, ज्ञानेश्वर महाराजाच्या गाथ्यामध्ये एक अभंग आहे. ज्ञानेश्वर महाराजाचा अभंगाचा अर्थ थोडा मी सांगणार आहे.
हा, तसं.
हा, ते अभंग कसा आहे म्हणजे म्हटल्यान, अभंग कसे तीन चरणाचा राहतोय, चार चरणाचा राहतोय, पाच चरणाचा राहतोय, ते भजन करणाऱ्याला कळतंय, सगळ्याला कळतं नाही. हे चौचरणी अभंग आहे. ज्ञानेश्वर महाराजचा अभंग हे नाथ महाराजांनी वर्णन केलं. ज्ञानेश्वर महाराजचं वर्णन नाथ महाराजांनी केलं. नाथ महाराज कवा झाले? ज्ञानेश्वर महाराजच्या काही वर्षांनंतर झाले. तुकाराम महाराज नंतर झाले. त्यांच्या संघाचे म्हणजे नामदेव महाराज होते, गोरा कुंभार होते, पण मागून नाथ महाराज झाले. नाथ महाराज वर्णन का केले असे म्हटल्या, जिथं माऊलीची समाधी आहे, जिथं पिंपळाचं झाड आहे, जिथं मंदिर आहे, तिथलं वर्णन केलं नाथ महाराजांना. ते आपण काय का पहिले, आजान वृक्षाचे पान जाण, आजान वृक्षाचे पान जाण, जो भक्षून करेल अनुष्ठान, जो भक्षून करेल अनुष्ठान, त्याशी साध्य होईल ज्ञान, त्याशी साध्य होईल ज्ञान, ते संशय नाही. ज्ञानेश्वरी तीन सप्तके, जो श्रवण करील विवेके, तो ज्ञानी होईल अधिके, ते संशय नाही. मनी कर्णिका भागीरथी, जे इंद्रायणी जे स्नान करीती, ते मोक्ष पदाशी जाते, ते संशय नाही. हा, तेथील वृक्ष आणि पाषाण, त्या अवघे देव जाण, म्हणे एका जनार्दन, ते संशय नाही. त्या अभंग म्हटले नाथ महाराजांना. अभंगाचा अर्थ बघा तुम्ही कसा आहे. थोडं मोठं मोठं सांगतो मी, लहान व बारीक सांगत नसतो मी.
व्हिडिओ मोठे होते.
जिथं महाराजाची समाधी आहे तिथं वृक्षाचं झाड आहे, अजान वृक्ष. त्याने का म्हणतात नाथ महाराज, त्या झाडाखाली बसून तुम्हाला काही करणं होत नाही, नुसतं श्रवण करा म्हणले. ते ते बसून श्रवण करा. जे ज्ञानेश्वरी वाचन करतात त्याचं श्रवण करा. तुम्हाला वाचा येत नाही, अंगुठी मात्र नाही, श्रवण करा, तो ज्ञानी होईल अधिक येते, ते संशय नाही म्हणले. त्या वाचणाऱ्यापेक्षा हा ऐकणारा संशय नाही म्हटले.
ऐकणाऱ्या.
मग त्याच्या पुढे ज्ञानेश्वरी तीन सप्तके, दुसरं कडवं ज्ञानेश्वरी तीन सप्तके म्हणून म्हटल्या 20 दिवस, 21 दिवस होते. तीन सप्तके म्हणजे 7-7 दिवसाचे तीन तीन वार.
तीन सप्ते, 7 दिवसाचा एक सप्ताह राहतोय.
हा, 21 दिवस श्रवण करावं, तो ज्ञानी होईल अधिक संशय नाही.
3 सप्ते म्हणजे 21 दिवस.
ज्ञानेश्वरी तीन सप्तके. हा, हा.
तुम्हाला वाचायला बी जर येणार झालं तर तुम्ही 3 सप्ते ऐकत राहा, ज्ञानेश्वरीचं श्रवण करा, तर तुम्हाला तितकंच ज्ञान होईल.
ऐकत राहा. हा.
जे वाचणाऱ्याला आहे ना.
ज्ञानेश्वरी तीन सप्तके, जो श्रवण करी विवेके, तो ज्ञानी होईल अधिके, तेथे संशय नाही.
हा, तेच विवेके म्हटले ना, आता तेच ध्यान देऊन तुम्ही श्रवण करा, ऐका, तर तुम्हाला तेच ज्ञान होईल ज्ञानेश्वरीतला.
हा, हा, वा. हा,
तर तुम्ही विवेकेने श्रवण करा, ऐका, ध्यान देऊन ऐका, हेच आहे त्याचा अर्थ.
श्रवण, हा, हा. आणि बघ आता पुढलं कसा करू.
मणिकर्णिका कुठं आहे?
मणिकर्णिका काशी.
काशीत आहे.
काशी घाट, मणिकर्णिका घाट काशी.
हा, मणिकर्णिका भागीरथी. भागीरथी म्हणजे कसं आहे, मी आज अंदाज लावलो, मागे हे झालंय तिथं संगम.
होय.
त्याला कुठं? त्रिवेणीला, प्रयागला.
त्रिवेणी. प्रयाग.
प्रयागला यमुना, गंगा, सरस्वती तिघीच हे झाले तिथं. इथं पुढे येऊन भागीरथी नाव पडलंय.
हम्म.
मणिकर्णिका भागीरथी तिथं स्नान करीती. तिथं जाणं होईना गेलं नाही. आळंदीला तर जे मणिकर्णिका भागीरथी जे इंद्रायणी स्नान करते, तिच्या पुढे जे इंद्रायणीचे स्नान करते ते अधिक ज्ञानी होते, ते संशय नाही.
तिथे
तिथं जाणं होईना नाही तुम्हाला.
हा.
इथं जवळ.
मी सांगते थोडं.
हा.
जसं आता त्रिवेणी संगम मध्ये स्नान केल्याचं जे पुण्य आहे ना, ते आपल्याला इंद्रायणीमध्ये स्नान केल्यावर त्याच्यापेक्षा जास्त पुण्य मिळतंय.
हा. हा. हा.
हेच आहे की याचा अर्थ याचा एवढं.
हा. तिथं पांडुरंगापाशी सगळ्या नद्या रोज येतात दर्शनाला.
हम्म, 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 हम्म,
हा. ते साक्ष आहे. नामदेव महाराज अभंगामध्ये ते सगळं अभंग म्हणून बकळा अभंग पाठ आहेत मला.
हम्म.
परंतु उगाच थोडकं बोलायचं आपणाला. आता लास्ट कडवं, लास्ट कडवं, लास्ट कडवं.
नाही नाही, माऊलीच सांगितले पहिलेच.
तेथील वृक्ष आणि पाषाण. तेथील म्हणजे कुठले? ते वृक्ष पाषाण म्हणजे म्हटलं आळंदीतलेच नाही, कुठले बी आले मानणाऱ्याला.
हा. हम्म.
आता आम्ही दगड आहो, माऊली म्हणतात मी दगड आहो, मी धोंडा मला गुरुन केले म्हणतात.
हम्म, हम्म,
तसं हे पाषाण जे आहे इथं ते अवघे देव जाणार.
हम्म,
तेथील वृक्ष आणि पाषाण, झाड दगड जे आहे इथं त्याला देव जाणार म्हणले.
हम्म.
हा.
झाडांना, वृक्षांना, सगळ्याला तुम्ही देव म्हणा.
हा.
जेवढे पाषाण आहेत, पहाड आहेत, हे वृक्ष आहेत, हे सगळे देवच आहेत.
हा. हा.
देवच आहेत.
तेथील वृक्ष आणि पाषाण ते अवघे देव जाण.
हम्म, हा.
ऐ म्हणे एका जनार्दन, ते संशय नाही.
म्हणे
आता इथं बी कसं आहे का पेच, नाथ महाराज आहेत नाही, कुणाचं नाव घेतात?
हम्म.
जनार्दन स्वामीचे गुरु आहेत त्यांनी.
जनार्दन.
जनार्दन स्वामी त्यांचे गुरु आहेत, त्यांचंच नाव घेतात हर बंगाल अभंगाल त्यांनी.
होय. हम्म.
आणि ज्ञानेश्वर महाराज बी म्हणे निवृत्तीदास, निवृत्तीचा दास म्हणून नाव घेतात. हा.
हम्म.
हा. आपलं नाव काही लिहिणार त्यांनी.
गुरुविना ज्ञान नाही.
हा.
<laughs> गुरुच पहिला, सगळ्यात मुख्य पहिला गुरुच आहे.
हा. असला अर्थ सांगत गेलं तर इळभरी पुरत नाही मला.
ईळभर पुरत नाही, हा.
हा. उद्या बी आपण सांगा सुरू करू नाही, परंतु मला जास्त बोलू वाटतं नाही.
ठीक आहे, बोललं तर पुढच्या व्हिडिओ मध्ये बोलत, व्हिडिओ लय लांब होते आणि नंतर उद्याच्या तीन व्हिडिओ मध्ये बोलायला येते, कारण जास्त म्हणजे
हा. वा, वा. बहुत भारी.
ऐका तुमचं.
15 मिनिटच्या वरी व्हिडिओ केला तर कोण बी बघणार असं आहे.
राईट.
तुम्ही सांगा, तुम्ही बी गुरु करून घेतला की आता?
मी तो गुरु करून घेतले, मला काय माहित, सगळं आनंद आहे माझा.
तुम्हाला गुरुचे अनुभव कसे आहेत? नरेंद्र माऊलीला गुरु करून घेतल्यापासून?
मस्त मस्त झाले, मस्त झाले, मला चांगलं झाले सगळं.
धरा. हा.
सगळं
त्यांचा अनुभव सांगा, तुम्हाला कसं वाटतंय त्यांना गुरु करून घेतल्यावर?
छान वाटते मला, माऊलीला गुरु करून घेतलं मस्त वाटतंय, सगळे आनंदाने आहेत.
सगळं माऊलीचं ध्यान केलं तर थोडंच कमी आहे.
आणि एक काय कसं आहे म्हणजे म्हटलं ना, जे मी 20 वर्ष वारी केलो का इकडे कर, 20 वर्ष वारी केलो का ते ज्ञान इथं मिळालं, तिथलं फळ इथं मिळालं मला.
सगळं सगळं चांगलं आहे. इथं मिळालंय.
हा, तिथं काही मिळालं नाही मला, उगा हैराण झालो म्या. पण ही आणि एक गोष्ट, माझ्या पायातली खुरपं सगळी गेलेली, खुरपं होते आपण गेले त्या वाट्यानं. हा. तिथलं ज्ञान इथं कामी झालं मला. हे माऊली वेगळं, हे माऊली वेगळं, एकच आहे.
एकच आहे.
हा.
तुमचं म्हणणं काय, ते ज्ञानेश्वर माऊली होते तेच नरेंद्र माऊली आहेत, दोघं एकच आहेत. नाव दोन आहेत पण एकच आहेत,
एकच अवतार एकच.
मी देवा देव
अवतार एक आहेत.
एकच कोण?
मीच हा म्हणतात. माऊली देव.
विश्वास, जिथे विश्वास आहे तिथे सगळं. विश्वासावर दुनिया कायम आहे शेवटी, आहे का नाही? आता थोडस म्हटलंय ना, माझ्याबद्दल सांगा. आता मी हे जे करलाले हो, युट्यूब मध्ये करायले हो, व्हिडिओ करायले हो, तर ते चांगलं आहे का, ठीक करलाले हो का नाही, का मंगळ काही करलाले हो?
चांगलं वाटलं मला सगळ्याला, चांगलं वाटलं.
व्हिडिओ मध्ये काम करायला
खुशी, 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 खुशी वाटते
सगळं व्हिडिओ तुम्ही बघितला आतापर्यंत, मी घातलेले सगळे व्हिडिओ बी बघितला हो, ऐकला बी.
आत्ता बघितलं,
तर चांगलं वाटलं का काही तर उगा बेकार काहीतरी करायला म्हणून असं वाटलं म्हणजे?
चांगलं वाटलं, अर्धी भाकर जास्त
हे काय ह्याच्या पुढे मी काय सांगतो, मी भालकीला राहतो, माझे लेकरं इथं ह्याला हैदराबादला राहतात. मी कवा तर वर्षात 1-2 दिवस येतो, मला राहणं होत नाही. वर्ष 4 महिने सारखं राहा म्हणतो पण मला राहणं होत नाही. मग मी आत्ता आल्याकडनं मला हे व्हिडिओ बघण्यात मिळाला, मला ठाव नव्हतं. हिच्या मोबाईलमध्ये येतो पण मी बघत नव्हतो, ध्यान नाही मला. आता हे बघून मला लय आनंद झाला. मी कीर्तनकार राहून माझ्या पुढे गेली माझी सून, म्हणून मला आनंद आनंद झाला. मी धन्यवाद, धन्य झालो म्हणून.
आता आपल्या घरात तर आता माहितच आहे सगळेजण आपल्याला असलं काही बी माहित नाही ना, कोण केलं नाही बी, व्हिडिओ मध्ये कोण आणली बी नाही, कोण केलं नाही बी. तर आता मी लय मोठी हिंमत करून काय तर करावं, एक काय तर आपल्या बी मायबापाचं सगळ्याचं आपल्या घरचं नाव पुढे व्हावं म्हणून एक कोशिश करले हो. तर चांगलं करले हो का मंगळ करले हो हे सांगा.
आनंद आनंद झाला मला, मला बघून आनंद झाला.
चांगलं.
तुम्हाला कसं वाटलं? चांगलं आहे का व्हिडिओ सगळे कसं वाटलं?
मला छान वाटलं. सगळं चांगलं वाटलं. हा.
तर चला मंडळी बघा, सगळेजण चांगलं म्हणलेलं हेच आहे, सगळ्या जणांना आवडलं किंवा तू चांगलं करलेलीस म्हणून असं म्हटल्यावर आपल्याला बी थोडं हिंमत येते अजून पुढे काहीतरी करावं असं म्हणून वाटतंय का नाही? नाही तू हे चांगलं करणार झालीस, हे का करलेस व्हिडिओ, आपल्या घरात असं कोण बी केलं नाही, तू हे का करलीस असं म्हणलं तर मग थोडं पाय धरून वडल्यासारखं वाटतंय, थोडं भीती वाटते. आता जर आपल्या घरातल्याचं आपल्या मोठ्याचं सगळ्यांचं सपोर्ट असलं तर काही बी करू शकता. पुढे मी पण आता अजून व्हिडिओ करण्याचं, अजून ह्याच्यापेक्षा चांगले चांगले व्हिडिओ करण्याचं मी कोशिश बी करू शकते. हिंमत आता दुसरे कोण किती का काय का म्हणत, घरच्याचा सपोर्ट असल्यावर काय बी करू शकते माणूस, आहे का नाही? बरं, असं असतं की तुमचा आशीर्वाद राहू द्या, मी खूप पुढे जाईन. चला इथेच व्हिडिओ समाप्त करते, भेटूया नवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.